जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे दाखली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे हनुमान जयंतीनिमित्त भव्य दिव्य वाघजाई माता केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या वाघजाई माता केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे दाखली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये पाहायला. मित्रांनो, या गट क्रमांक बावीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ धुमाळ यांच्या साम्राज्याने गटाला सुट्टा निकाल घेत गट पास केला आहे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे दाखली मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ धुमाळ यांच्या साम्राज्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.